नमस्कार. नवरात्री श्री देवतांचे 9 दिवसांचे उत्सव, इतिहास, संस्कृती, समृद्धी आणि चांगल्याचे वाईटावर विजयाचे उत्सव आहे. या शुभप्रसंगी आपण दुसऱ्या दिवसाच्या प्रवासावर जाऊया. नवरात्रीचा आज दुसरा दिवस आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. ह्या दिवशीचा रंग हिरवा रंग आहे. हिरवा रंग हा खूप महत्त्वाचा आहे. हिरवा रंग हा बुद्धीचा प्रतीक म्हणून मानला जातो. हिरवा रंग हा श्री गणेशाला अत्यंत प्रिय आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाशी निगडीत आहे. हिरवा रंग हा परिसराच्या निसर्गप्रेमींचा मानला जातो. हिरवा रंग आवडणारी माणसे निसर्गप्रेमी असतात. दुसऱ्या दिवशीचा नैवेद्य खडीसाखरेचा आहे आणि माळ चमेलीची, कमळाची फुले किंवा पांढरी फुले अशी असावीत. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजली जाते ती देवी ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणीने ब्रह्मात लीन होऊन तपश्चर्या केली म्हणून ती देवी ब्रह्मचारिणी. त्यांची उपासना केल्याने तप, संयम आणि त्याग या सद्गुणांची प्राप्ती होते. ब्रह्मचारिणी देवी पूर्वजन्मात हिमालय राजाच्या घरी कन्या म्हणून जन्माला आल्या. नंतर देवर्षी नारद मुनींनी भगवान शंकर पती मिळावा म्हणून कठोर तपश्चर्या करायला सांगितली. कठोर तपश्चर्या केल्यानंतर तपश्चारिणी म्हणजेच ब्रह्मचारिणी असे नाव पडले. एक वर्ष देवीने फळे खाऊन तपश्चर्या केली. तप केल्यामुळे ऊन, वारा, पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला. 3000 वर्षापर्यंत जमिनीवर पडलेले बेलपत्र खाऊन या देवीने तपश्चर्या केली म्हणून त्या देवीला अपर्णा असेही नाव पडले. अनेक हजार वर्षांच्या कठोर तपश्चर्यामुळे ब्रह्मचारिणी देवीचे शरीर अत्यंत अशक्त झाले होते म्हणून त्यांची आई दुःखी झाली आणि त्याच वेळेस त्या दुःखातून परावृत्त करण्यासाठी त्यांच्या आईने उमा अशी हाक मारली. तेव्हापासून ब्रह्मचारिणी देवीला उमा असेही म्हटले गेले. सर्व देवदेवता ऋषीगण ब्रह्मचारिणी देवीचे तपस्या केल्यामुळे खूप कौतुक करू लागले. शेवटी आकाशवाणीद्वारे पितामह ब्रह्माजी ब्रह्मचारिणीला उद्देशून असे म्हणतात, आतापर्यंत ह्या विश्वामध्ये एवढी कठोर तपश्चर्या कुणीही केलेली नाही. तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकराची पत्नी म्हणून तुला हे वरदान प्राप्त होईल. ब्रह्मदेव ब्रह्मचारिणी देवीला म्हणतात, आता तुझी तपश्चर्या पूर्ण झाली, आता तू तुझ्या वडिलांच्या घरी जा. ब्रह्मदेवाने वर दिला आणि ब्रह्मचारिणी देवीच्या उपासनेने अनंत फळांची प्राप्ती झाली. ब्रह्मचारिणी देवीच्या उपासनेने तप, त्याग, वैराग्य, संयम यासारख्या सद्गुणांची वाढ होते आणि कठीण प्रसंगातही मनुष्याचा प्रसंग असतानाही मन विचलित होत नाही, यश प्राप्ती होते. म्हणून ह्या देवीची दुसऱ्या दिवशी या ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणीच्या देवीच्या कृपेने मनुष्याला त्याच्या कार्यात यश प्राप्ती होते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी सकल सृष्टीची 64 योगिनी या ब्रह्मचारिणीची आराधना करतात. ब्रह्माची तू ब्रह्माशक्ती, विष्णूची तू वैष्णवी, शंकराची तू शिवशक्ती, विश्वव्यापक जननी तू, अशी देवीची प्रार्थना करतात. ओम दधाना करपद्माभ्या क्षमाला कमंडलू देवी प्रसिद्ध तू मार्य ब्रह्मचारिण्युत्तमा या मंत्राचे जप केले जाते. ब्रह्मदेवाच्या शक्तीतून प्रगट झाली म्हणून ती ब्रह्मचारिणी. धन्यवाद.